मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण mind mapping या घटकावर बारावी बोर्डच्या परीक्षेमध्ये आलेले प्रश्न सोडवणार आहोत. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्र हो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्र हो, क्वेश्चन टू सीमध्ये तुम्हाला mind mapping वर प्रश्न असतो. मित्र हो, mind mapping म्हणजे मनाचा नकाशा. मनाचा नकाशा म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला एक विषय दिलेला असतो आणि त्या विषयावर तुम्हाला ट्री डायग्रामच्या रूपाने त्या विषयाशी संबंधित मुद्दे लिहावे लागतात. त्यामध्ये जो विषय दिलेला आहे, म्हणजे जो मुद्दा दिलेला आहे तो मुद्दा ठळक अक्षरामध्ये आपण पानाच्या केंद्रस्थानी आणि बहुतेक आडव्या पेजवर लिहावा आणि त्यानंतर त्याचे उपमुद्दे लिहावेत आणि हे उपमुद्दे ठळक रेषेने जोडावेत आणि या उपमुद्द्यानंतर पुन्हा या उपमुद्द्याचे मुद्दे लिहावेत आणि हे मुद्दे देखील रेषांनी जोडावेत. अशा प्रकारे आपण या ठिकाणी mind mapping चा एकंदर आढावा घेतलेला आहे. मुख्य मुद्दा, त्यानंतर उपमुद्दा आणि त्यानंतर उपमुद्द्याचे मुद्दे. आणि मित्रो, या ठिकाणी अशा प्रकारे दोन किंवा तीन उपमुद्दे असू शकतील आणि प्रत्येक उपमुद्द्याचा आणखी एक उपमुद्दा असू शकेल. मित्रो, या ठिकाणी आपण mind mapping चा केवळ आढावा घेतलेला आहे, परंतु mind mapping विषयीची सविस्तर माहिती आपण mind mapping नावाच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि त्यानंतर मित्रो, तुम्हाला सरावासाठी बोर्डच्या परीक्षेमध्ये येऊ शकणारे प्रश्न या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. हे दोनही व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ पाहणे झाल्यानंतर अवश्य पहा. या व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, वर आय बटनमध्ये देखील मिळतील किंवा आपल्या चॅनलवरील playlist class twelve writing skills नावाच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन देखील तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. चला तर मग परीक्षेमध्ये आलेला पहिला प्रश्न आपण सोडूयात. पहा, question two C mind mapping. मित्रो, हा प्रश्न तुम्हाला तीन मार्कसाठी असतो आणि या तीन मार्कमध्ये सर्व मुद्दे वापरले काय, प्रॉपर ब्रँचिंग केली काय, अशा प्रकारचे मुद्दे पाहण्यात येतात. चला प्रश्न वाचूया. Develop a mind mapping using your ideas and concepts to develop the topic proper time management, February two thousand twenty two. पहा, फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, develop a mind mapping. Mind mapping तुम्हाला विकसित करायची आहे किंवा लिहायची आहे.
तर mind mapping लिहायची म्हणजे काय करायचं आहे, त्यामध्ये युजिंग your ideas, तुमच्या कल्पना वापरायच्या आहेत, तुमच्या कन्सेप्ट्स वापरायच्या आहेत टू डेव्हलप the topic. आणि कोणता विषय या ठिकाणी दिलेला आहे, प्रॉपर टाईम मॅनेजमेंट, योग्य वेळेचं व्यवस्थापन किंवा टाईम मॅनेजमेंट म्हणा, वेळेचं व्यवस्थापन हा विषय दिलेला आहे. या विषयावर आपल्याला mind mapping तयार करायचं आहे. Using the title connect your thoughts, आपल्याला हे टायटल हा मुख्य मुद्दा वापरायचा आहे आणि आपल्या मनातील विचार त्याला जोडायचे आहेत. कनेक्ट your thoughts म्हणजे या मुद्द्याशी संबंधित आपल्या डोक्यात काय विचार येतात ते जोडायचे आहेत. यूज your own design, त्यासाठी आपल्याला आपल्या डोक्यामध्ये जी mind mappingची रचना आहे ती वापरायची आहे. फॉर ब्रँचिंग, कशा प्रकारच्या याच्या ब्रँचेस करायच्या, अँड जनरल स्ट्रक्चर, आणि त्याची एकंदर रचना कशी ठेवायची याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे. फक्त अट अशी असते की याच्याशी संबंधित योग्य मुद्दे यावेत. Try making two three main and two three sub branches. पहा, दोन तीन आपल्याला मुख्य ब्रँचेस करायच्यात म्हणजे शाखा, आणि दोन तीन सब ब्रँचेस म्हणजे उपशाखा. अशा प्रकारे शाखा आणि उपशाखा आपल्याला वापरायच्या आहेत. म्हणजे डायरेक्ट एका मुद्द्याला लागून केवळ उपमुद्दे घ्यायचे नाही, तर त्या उपमुद्द्याचे देखील मुद्दे घ्यायचे आहेत. याला ब्रँचेस म्हणतात आणि सब ब्रँचेसला ट्विक्स देखील म्हणतात. शाखा आणि उपशाखा असं आपण म्हणूयात. तर हा विषय ध्यानात ठेवा, प्रॉपर टाईम मॅनेजमेंट. आपण आता याच्यावर mind map तयार करत आहोत. पहा मित्रो, या ठिकाणी आपण प्रॉपर टाईम मॅनेजमेंट असा मुख्य मुद्दा आपला घेतलेला आहे. आता या मुद्द्याशी संबंधित आपल्या डोक्यात कोणकोणते विचार येतात ते उपमुद्दे आपण घेऊयात. अगोदर आपण उपमुद्दे घेऊयात. पहा, पहिला उपमुद्दा घेतलाय आपण time management for health, for health असा उपमुद्दा घेतलेला आहे. त्यानंतर फॉर स्टडी आणि कॉलेज टाईम, या तीन उपमुद्द्यामध्ये आपण आपलं टाईम मॅनेजमेंट डिवाईड केलेलं आहे. म्हणजे आरोग्यासाठी आपण कसा वेळ मॅनेज करतो, अभ्यासासाठी कसा करतो, कॉलेजमधील वेळ कसा मॅनेज करतो, हे उपमुद्दे आपण घेतलेले आहेत. आता प्रत्येक उपमुद्द्याचे मुद्दे आपण घेऊयात. पहा, फॉर हेल्थ या उपमुद्द्यामध्ये कोणते मुद्दे घेतले आहेत? गेटिंग अप अर्ली, वेळ वाचवणं हे देखील टाईम मॅनेजमेंटमध्येच येतं, म्हणून आपल्याला जास्त वेळ वाचायचा असेल तर गेटिंग अप अर्ली, लवकर आपण उठलं पाहिजे. त्यानंतर टाईम फॉर एक्सरसाइजेस, व्यायाम केला पाहिजे. मित्रो, व्यायाम हा सुद्धा वेळ वाचवण्याचा प्रकार आहे, जेणेकरून आपण परीक्षेच्या काळामध्ये बिमार पडत नाहीत, आपला वेळ वाया जात नाही. आणि यामधील तिसरा मुद्दा आहे इनफ स्लीप, झोपसुद्धा घेण्याची गरज असते, नाही तर आपण बिमार पडतो. तर हेल्थशी संबंधित टाईम मॅनेजमेंटचे हे तीन मुद्दे आपण घेतलेले आहेत. फॉर स्टडी पहा, अभ्यासाशी संबंधित फिक्स्ड स्टडी टाईम, वेळ अभ्यासाचा निश्चित असला पाहिजे. त्यानंतर ब्रेक्स ड्युरिंग स्टडी, कंटिन्यू बसले अभ्यासाला की आठ घंटे अभ्यास करायचा असं असू नये, मध्ये मध्ये ब्रेक्स घ्यायला पाहिजे, कारण आपलं माइंड, आपलं मन, आपला मेंदू थकतो. म्हणून ब्रेक्स ड्युरिंग स्टडी हा देखील टाईम मॅनेजमेंटचाच महत्त्वाचा घटक आहे. त्यानंतर डिफिकल्ट सब्जेक्ट्स इन मॉर्निंग, कोणताही विषय कधी वाचून चालत नाही. आपण दुपारी सायंकाळी बोर झालेला असतो, अशा वेळी सोपे आपल्याला आवडणारे विषय आपण घ्यावेत, तर सकाळी अवघड वाटणारे विषय आपण घ्यावेत. अशा प्रकारे स्टडीचं टाईम मॅनेजमेंट, आरोग्याचं टाईम मॅनेजमेंट आपण घेतलं. आता कॉलेजमधील टाईम मॅनेजमेंट पहा. बी पंक्च्युअल, आपण कॉलेजमध्ये वेळेवर जावं. त्याचबरोबर pay attention in class. Class मित्रो एकदाच होत असतो, पुन्हा पुन्हा क्लास घेण्यात येत नाहीत, म्हणून त्या क्लासचं महत्त्व आहे, त्या ठिकाणी आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि यातील तिसरा मुद्दा आहे revise at home what you learn in class. जे आपण क्लासमध्ये शिकतो ते लगेच आपण रिवाईज केलं पाहिजे, पुन्हा वाचलं पाहिजे, जेणेकरून ते आपल्या डोक्यामध्ये पक्कं बसतं. अशा प्रकारचे आपण उपमुद्दे आणि उपमुद्द्याचे मुद्दे घेऊन या ठिकाणी प्रॉपर टाईम मॅनेजमेंटवर mind mapping तयार केलेला आहे. मित्रो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढील प्रश्न देखील सोडविलेले आहेत. एकूण सात प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न आपण या ठिकाणी सोडविणार आहोत. चला आता पुढील प्रश्नाकडे वळूयात. Prepare a mind map on my future goals. या ठिकाणी कोणता विषय आहे? My future goals. Frame design using your ideas. आपल्या कल्पना वापरून आपल्याला माइंड मॅपची डिझाईन तयार करायची आहे. थॉट्स, आपल्या डोक्यामधील विचार आपल्याला या ठिकाणी मांडायचे आहेत. कन्सेप्ट्स टू इलस्ट्रेट, आणि अशा प्रकारे माइंड मॅपचं चित्रीकरण. मित्रो, हा एक प्रकारे ट्री डायग्राम असतो किंवा डायग्रामच्या रूपाने, चित्राच्या रूपाने आपल्या मनातील विचार या ठिकाणी मांडलेले असतात, म्हणूनच त्याला mind mapping, मनाचा नकाशा म्हणतात. जुलै टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला आलेला हा प्रश्न आहे. चला तर आपण माय फ्युचर गोल्स या विषयावर mind map तयार करूयात. पहा, या ठिकाणी आपण मुद्दा घेतलेला आहे माय फ्युचर गोल्स. आता याचे उपमुद्दे आपण घेऊयात. इमिडिएट गोल्स म्हणजे अगदी सध्या आपल्याला काय करायचं ते ऑब्जेक्टिव्ज किंवा गोल्स आपण म्हणूया, आणि लाईफ गोल्स, जीवनामध्ये आपल्याला काय करायचं, हे दोन मुद्दे आपण घेतलेले आहेत. आता याचे उपमुद्दे आपण पाहूयात. पहा, to pass twelfth exam with good marks, चांगल्या मार्कने ट्वेल्थ एक्झाम पास होणे हे आपलं पहिलं ध्येय आहे. त्यानंतर get good rank in NEET, NEET परीक्षेमध्ये चांगला रँक मिळावा हे देखील आपलं पहिलं ध्येय आहे. आणि त्यानंतर रिमेन हेल्दी, अभ्यास करत असताना जागरणामुळे जास्त ताण आल्यामुळे आपण बिमार पडू नये म्हणून निरोगी राहणे हे देखील आपल्यासमोर ध्येय आहे. तर लाईफ गोल्स आपले कोणते आपण लिहिलेले आहेत पहा. Do M B B S, आपल्याला एम बी बी एस करायचं आहे. त्याचबरोबर Become doctor of medicine. पुढे आपल्याला एम डी करायचं आहे आणि एम डी करून आपल्याला काय करायचं आहे? Help the sick to recover from illness. आणि आजारी लोकांना त्यांनी आजारामधून दुरुस्त व्हावं म्हणून आपण डॉक्टर बनून त्यांची मदत करणे हा आपला जीवन उद्देश आहे, हे आपलं जीवनाचं ध्येय आहे असं आपण या ठिकाणी मांडलेलं आहे. अशा प्रकारे मित्रो, माय फ्युचर गोल्समध्ये हे दोन उपमुद्दे आपण घेतलेले आहेत. इमिडिएट गोल्स म्हणजे सध्या आपल्याला काय करायचं आहे आणि लाईफ गोल्स जीवनामध्ये आपल्याला काय करायचं आहे. प्रत्येकी तीन मुद्दे आपण घेतलेले आहेत. चला पुढील प्रश्न पाहूयात. Prepare a mind map on the topic disadvantage of smartphone. पहा, आपल्या सर्वांच्या जीवनाशी संबंधित हा विषय आहे. डिसॲडव्हान्टेज म्हणजे तोटे ऑफ स्मार्टफोन. आपल्याला फक्त स्मार्टफोनचे फायदेच माहीत आहेत, तोट्याचा विचार आपण करतच नाही. त्याच्यामुळे काय आपलं नुकसान होतं. Using your ideas, design and structure. आपल्या मनामधील कल्पना, त्याची रचना आपल्याला वापरायची आहे. आपल्या मनानेच आपल्याला हे करायचं आहे. फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी फोरच्या परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे. तर आपला विषय कोणता आहे? Disadvantage of smartphone. पहा, या ठिकाणी आपण आपला विषय घेतलेला आहे डिसॲडव्हान्टेज ऑफ स्मार्टफोन. कोणते कोणते तोटे असू शकतात? पहा, वेस्टेज ऑफ टाईम. स्मार्टफोनमुळे आपला वेळ खूप वाया जातो. त्यानंतर वेस्टेज ऑफ मनी. आपण दोन दोन महिन्याला स्मार्टफोन बदलतो, डेटा पॅक टाकतच राहतो, म्हणून आपला वेळ देखील भरपूर जातो, पैसे देखील जातात. आपण रात्र रात्र जागरण करत असतो, म्हणून बॅड इफेक्ट्स ऑन हेल्थ, आपल्या आरोग्यावर देखील स्मार्टफोनचे बॅड इफेक्ट्स होतात. त्याचबरोबर डुईंग अननेसेसरी थिंग्स, नको त्या गोष्टी आपण करतो, विनाकारण समाजविघातक कॉमेंट्स करतो, नको त्या व्यक्तीवर टीका करतो आणि अनावश्यक गोष्टी आपण या स्मार्टफोनमुळे नेटचा वापर करून, सोशल मीडियाचा वापर करून करतो. टायरिंग your mind. आणि जेव्हा आपण झोपेतून उठतो, फ्रेश असतो, त्यावेळी आपण अभ्यास करायला पाहिजे. त्याऐवजी आपल्याला सोशल मीडियावर काय पोस्ट आल्यात हे पाहतो आपण आणि आपलं मन थकतं आणि त्यानंतर आपला काय अभ्यास होत नाही आणि त्याचा परिणाम काय होतो? लुजिंग सेल्फ कंट्रोल. आपल्याला स्वतःवरच आपलं कंट्रोल राहत नाही. अभ्यास करायचा आपल्याला नकोसा वाटतो, कंटाळवाणा वाटतो. अशा प्रकारचे हे डिसॲडव्हान्टेजेस आपण स्मार्टफोनचे घेतलेले आहेत. चला पुढील प्रश्न पाहूयात. Develop a mind mapping frame design using your ideas, thoughts, concepts. पहा, प्रत्येक प्रश्नामध्ये using your ideas, thoughts, concepts असं आलेलं आहे. म्हणजे आपल्या मनातील विचार वापरायचे आणि स्ट्रक्चर देखील आपण ठरवायचं आहे. To illustrate, develop on the topic. आता आपल्याला कोणता टॉपिक आहे? बेस्ट सोर्स ऑफ एंटरटेनमेंट. मनोरंजनाचं सगळ्यात चांगलं साधन आपल्या मनानुसार कोणतं आहे ते आपल्याला लिहायचं आहे. मित्रो, वेगवेगळ्या व्यक्तींच्या मनानुसार वेगवेगळं मनोरंजनाचं साधन असू शकेल. सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी वनला आलेला हा प्रश्न आहे. तर आपला विषय कोणता आहे? Best sources of entertainment. चला, या ठिकाणी आपण मुद्दा घेतलेला आहे बेस्ट सोर्सेस ऑफ एंटरटेनमेंट. तर एंटरटेनमेंट म्हणजे मनोरंजन, सोर्सेस म्हणजे साधने. मनोरंजनाची सगळ्यात चांगली साधने आपल्या मनानुसार कोणती आहेत? पहा, या ठिकाणी आपण घेतलेली आहेत best sources of entertainment. Going on long rides. कोणाकोणाला लाँग राईड्सवर जायला आवडतं? मोटरसायकल घेऊन निसर्ग दृश्य पाहण्यामध्ये, निसर्गाला भेट देण्यामध्ये आवडतं, तर ते सुद्धा एखाद्याचं सोर्स ऑफ एंटरटेनमेंट असू शकतं. त्याचबरोबर व्हिजिटिंग डिफरंट प्लेसेस, वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देणे हे देखील मनोरंजनाचं साधन असू शकतं. स्पेंडिंग टाईम विथ फ्रेंड्स, मित्रांसोबत वेळ घालविणे हे देखील बेस्ट सोर्स ऑफ एंटरटेनमेंट असू शकतं. वॉचिंग मूव्हीज, मूव्हीज पाहणे हे सुद्धा साधन असू शकतं. त्याचबरोबर लिसनिंग टू म्युझिक, संगीत ऐकणे हे सुद्धा बेस्ट सोर्स ऑफ एंटरटेनमेंट असू शकतं. किंवा रीडिंग बुक्स, काही जणांना पुस्तके वाचायला आवडतात. अशा प्रकारे व्यक्तीनुसार एंटरटेनमेंटचं साधन असू शकेल. आपण अशी काही साधनं लिहिलेली आहेत. तुम्ही आणखी तुमच्या मनामध्ये जे विचार आहेत ते याच्यामध्ये ॲड करू शकता. चला, पुढील प्रश्न पाहूया. Develop a mind map on the topics students roles and responsibilities. विद्यार्थ्यांची भूमिका आणि जबाबदाऱ्या असा याचा अर्थ होतो. मित्रो, आपण शिकत असतो त्यावेळी आपली भूमिका काय असली पाहिजे, आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत, याच्याविषयीचे विचार आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. पहा, expressing and presenting your own ideas, flow, design, structure. आपल्या मनामधील कल्पना आपल्याला या ठिकाणी व्यक्त करायच्या आहेत आणि त्यासाठी स्ट्रक्चर, रचना देखील आप-, आपल्या मनानेच आपल्याला वापरायची आहे. जुलै टू थाउजंड ट्वेंटी टूला आलेला हा प्रश्न आहे. चला, याचं उत्तर आपण पाहूयात. पहा, स्टुडंट्स रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी असा मुख्य मुद्दा आपण घेतलेला आहे आणि त्याचे उपमुद्दे पहा. टू पेरेंट्स म्हणजे students responsibilities to parents, to self and study, students responsibility to self, स्वतःप्रती त्याची काय जिम्मेदारी आहे आणि अभ्यासाप्रती त्याची काय जिम्मेदारी आहे असा याचा अर्थ निघतो. आणि टू सोसायटी, समाजाप्रती विद्यार्थ्याची काय जिम्मेदारी आहे, अशा प्रकारचे तीन मुद्दे आपण घेतलेले आहेत किंवा उपमुद्दे घेतलेले आहेत. आता या प्रत्येक उपमुद्द्याचे मुद्दे घेऊयात. पहा, टू पेरेंट्स, Should think of parents hard work. विद्यार्थ्यांनी पेरेंट्स काय आपल्यासाठी हार्डवर्क करतात त्याचा विचार केला पाहिजे. त्याचबरोबर should think of parents expectations. पालक आपल्याकडून काय अपेक्षा करतात याचा देखील विद्यार्थ्यांनी विचार करावा. To self and to study या मुद्द्याचे कोणते आपण उपमुद्दे घेतलेले आहेत पहा. Should pay attention to study, अभ्यासाकडे आपण लक्ष द्यावं. त्याचबरोबर Should pay attention to health, आपल्या आरोग्याकडे देखील आपण लक्ष द्यावं. आजकाल आपण अभ्यासाकडेच लक्ष देत असतो आणि आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे आपलं खूप नुकसान होतं. म्हणून आपली ड्युटी आहे की आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहिलं पाहिजे, आपण झोपलं पाहिजे, आहार चांगला घेतला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. त्यानंतर समाजाप्रती आपली काय ड्युटी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते पहा. I am future leader of society. आपण असा विचार केला पाहिजे की समाजामधील उद्याचा मी नेता आहे, लीडर आहे, मला समाजाला योग्य दिशेला घेऊन जायचं आहे, असा विचार आपण विद्यार्थी म्हणून केला पाहिजे. त्याचबरोबर should keep away from anti social activities. आपण समाज विघातक ज्या प्रवृत्ती असतात, कृती असतात त्यापासून दूर राहिलं पाहिजे. समाजामध्ये आपण तंटा निर्माण करू नये, समाजाचा दुसऱ्या समाजाचा द्वेष करू नये. तर अशा प्रकारच्या आपल्या एक विद्यार्थी म्हणून रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. आईवडिलांप्रती आहेत, स्वतःप्रती आहेत, सोसायटीप्रती देखील आहेत. मित्रो, आता आपण परीक्षेमध्ये आलेले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आणखी दोन प्रश्न तुम्हाला ॲक्टिव्हिटीच्या रूपाने या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. हे दोन्हीही परीक्षेमधील प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे फेब्रुवारी टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला आलेला आणि दुसरा प्रश्न आहे फेब्रुवारी ट्वेंटी फोरला आलेला. आणि काय आहे प्रश्न पहा. Prepare a mind map on the topic human interest. मानवांच्या आवडी काय काय आहेत यावर आपल्याला mind map तयार करायचा आहे. Using your ideas, flow, design, structure. त्याचबरोबर prepare a mind map on effects of music on human life. मानवी जीवनावर संगीताचे काय परिणाम होतात यावर आपल्याला mind map तयार करायचा आहे. मित्रो, हे दोन mind map तुम्ही तयार करा आणि मला व्हॉट्सअपवर, माझ्या वैयक्तिक नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही या प्रश्नांची उत्तरे पाठवा. मित्रो, मी या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपला जो ट्वेल्थ इंग्लिश नावाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देणार आहे. परंतु जे मुलं या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नाहीत, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्यासाठी या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही या ग्रुपला जॉईन होऊ शकता. या प्रश्नांची उत्तरे तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारच आहेत. यासोबतच बारावीचा संपूर्ण अभ्यास तुम्हाला अगदी घर बसल्या तुमच्या वेळेवर त्या ठिकाणी करता येईल. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रो, बारावी इंग्लिशच्या महत्त्वाच्या टॉपिकवर या ठिकाणी दिलेले हे दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.